नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. कधी आहे धनु संक्रांती? मित्रमैत्रिणींनो, चांद्र दिनदर्शिकेनुसार रविवार 15 डिसेंबर 2024 या दिवशी रात्री 10 वाजून 19 मिनिटांनी सूर्य वृश्चिक राशीतून बाहेर पडून धनु राशीत संक्रमण करेल आणि 14 जानेवारी 2025 या दिवशी सकाळी 9 वाजून 3 मिनिटांपर्यंत मकर राशीत उपस्थित राहणार आहे. यालाच धनु संक्रांत म्हणतात, म्हणजेच सूर्याचे धनु राशीत संक्रमण. काय आहे धनु संक्रांतीचे महत्त्व? मित्रमैत्रिणींनो, हिंदू धर्मात धनु संक्रांतीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. सूर्याची राशी बदलल्यामुळे हवामानातही बदल होत असतो. धनु संक्रांतीच्या वेळी उत्तर गोलार्धामध्ये हिवाळा सुरू होतो. हा दिवस भगवान सूर्यनारायणांच्या उपासनेसाठी समर्पित मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार धनु संक्रांतीपासून खरमास सुरू होतो आणि या दिवसापासून शुभ कामांवर बंदी घातली जाते. खरमास काळात लग्न, साखरपुडा, मुंडन समारंभांसह सर्व शुभ कार्यांना मनाई आहे. अर्थात या काळात कोणतेही शुभ कार्य, यामध्ये शांती कर्मही येते, हे केले जात नाहीत. धनु संक्रांतीच्या वेळी काय करावे? मित्रमैत्रिणींनो, धनु संक्रांतीपासून नियमितपणे सूर्यदेवाची पूजा करावी आणि सूर्यनारायणाला जल अर्पण करावे, अर्थात अर्घ्य द्यावे. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचेही महत्त्व आहे. धनु संक्रांतीच्या दिवशी गायींना हिरवा चारा द्यावा. या दिवशी सत्यनारायण कथा ऐकणे लाभदायक मानले जाते. महामृत्युंजय मंत्र आणि गायत्री मंत्राचा 108 वेळा जप करावा. गरीब आणि गरजूंना त्यांच्या क्षमतेनुसार अन्न आणि पैसे दान करावे किंवा आपल्या इच्छेनुसारही आपण अन्नदान, वस्त्रदान करू शकता. धनु संक्रांतीला काय करू नये? मित्रमैत्रिणींनो, मी आतापर्यंत आपल्याला धनु संक्रांती म्हणजे काय, धनु संक्रांतीचं महत्त्व काय आहे, धनु संक्रांतीच्या काळात काय करावे आणि आता या व्हिडिओमध्ये धनु संक्रांतीच्या काळात काय करू नये याबद्दल हा व्हिडिओ बनवला आहे. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका आणि हा अर्धवट व्हिडिओ पाहू नका. अर्धवट ज्ञान कधीही धोक्याचे असते. आणि हा फक्त व्हिडिओ पाहू नका, तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ बनवण्यासाठी मेहनत घेतली आहे तेव्हा एक लाईक तर कराच. मित्रमैत्रिणींनो, खरमासाच्या काळात विद्येचा आरंभ, नामकरण, कान छेदन, अन्नपाषाण, विवाह सोहळा, गृहोपयोगी आणि वास्तुपूजन यासह कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य करणे टाळावे. त्यामुळे धनु संक्रांतीच्या काळात या गोष्टी टाळाव्यात आणि याच गोष्टी करू नये. या काळात आपण शांती कर्मही करू नका, त्याचे फळ मिळणार नाही. काय वडिलांचं सौख्य मिळत नाही, वडिलांशी सारखे वादविवाद होतात, तुम्हाला वडिलांचे सहयोग प्राप्त होत नाही, कुंडलीमध्ये रविबळ नाही, समाजात मान सन्मान नाही, सामाजिक क्षेत्रात अडचणी निर्माण होतात, राजकीय क्षेत्रात यश नाही, वारंवार लोकांकडून अपमानित व्हावे लागते. मित्रमैत्रिणींनो, कुंडलीमध्ये रवी पापग्रहयुक्त आहे, रवी मार्केश आहे, सध्या रवीची दशा चालू आहे आणि कुंडलीमध्ये रविबळ नाही, रवी बिघडला आहे, कुंडलीमध्ये रवी शनी युती आहे, कुंडलीमध्ये पितृदोष आहे. मग आता कसला विचार करता? धनु संक्रांती येत आहे, याचा निश्चित लाभ करून घ्यावा. धनु संक्रांतीच्या वेळी आपण सूर्यनारायणाचे उपाय करावेत, सूर्यनारायणाला अर्घ द्यावे, कुंडलीनुसार योग्य उपाय करून सूर्यदेवाची पूजा करावी, मंत्र जपावा, वाटल्यास माणिकरत्नही धारण करावे आणि कुंडलीही तपासून योग्य पद्धतीने उपाय उपासना करावी. मित्रमैत्रिणींनो, धनु संक्रांती आपल्यासाठी नक्कीच शुभदायी ठरेल. तेव्हा या धनु संक्रांतीला दिलेले उपाय करणार ना? नक्की करा, अनुभव घ्या आणि कमेंटद्वारे आम्हाला आपले अनुभव कळवायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.